मम्मी आणि आजीची भांडण होत आहे की खिचडी कोण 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 बनवणार आहे म्हणून.
करते आहे ती. अगं चल तू. तुम्ही दोघी.
हं. उगाच मला
आहे पूर्ण नेसून निसलाय नाही. आजीच्या हाताचा
हलवा खाय.
हलवा. हम्म बेलाईच्या हाताचा. इकडे बघ ग.
अबे करू लाग ना बे एखादा, हात दुखताय सगळं.
गुड मॉर्निंग गाईस, आज आहे सॅटरडे. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि कार्तिक भाऊना हेअर कट केली आहे, बियर्ड कट केला आहे, लुक चेंज केला आहे भाऊना.
हेअर कट केली आहे, बियर्ड कट केला आहे, एकदम चंपू दिसत आहे, चंपू
अँड कमेंटमध्ये नक्की सांगा भाऊचा लुक कसा दिसतोय.
चंपू.
नाही नाही छान दिसतोय,
नाही नाही, मी मोठ्या केसावर मी मोठ्या केसावर चांगला दिसतो, बट ते फर आले होते ना कानावर, म्हणून मला कापावं लागलं.
मला ओळखूच नाही आलं रे तू. अच्छा, बरोबर सेट करायची होती तुला.
येस येस, वाढेल वाढेल लवकरच, पंधरा दिवसात वाढून जाईल.
वाढेल वाढेल, बरोबर आहे.
ओके.
सो असं म्हणण्यात आलं आहे की आमची ट्रेनिंग चालू झाली आहे, बट वाटत तर नाही आहे.
वाढत तर नाही आहे. आम्हाला ट्रेनिंग रूममध्ये बसवलं आहे. आमच्यासमोर पी सीस पी सी आहे खूप सारे.
पी सी पी सी आहे,
आम्हाला लॉग इन I D नाही दिली ना काही, अनलॉक होत आहे P C, बट कसं करावं माहीत नाही.
employ I D दिली आहे, तर
हां हां हां,
बघू आता काय होते.
बघू बघू.
हे बघा गाईस, ट्रेनिंग रूममध्ये आहे आणि असे पी सी वगैरे समोर आहे आमच्या. दुपारी मस्तपैकी जेवण झालं. त्यानंतर आता फ्लोअरवर सर आले होते. सर थोडे काहीतरी सांगत होते. आता आम्हाला वीस मिनिटाचा ब्रेक दिलाय. कार्तिक काय बोलतो भाऊ?
बस, आजपासून थोडासा चांगला वाटला.
आणि एवढी जास्त झोप येत होती ना गाईस, तुला पण येत होती?
झोप खूप येत होती.
गाईस ट्रेनिंग झाली आहे, बसूनच होतो, बट सर आले होते, थोडंसं त्यांनी सांगितलं. आणि उद्या आहे संडे, सो उद्या पण बोलवलं आहे आम्हाला. सो चला जाऊया घरी. आज जास्त ब्लॉग काढायला नाही भेटलं मला, सॉरी. चला निघतो मी. भांडण चालू आहे,
कांदा
ते
बघ
कांदा आणि
कश
ना किती चांगली दिसत आहे आई.
कोण?
अरे देवा, ही आई.
अरे खिचडी करतो.
बघा मम्मी आणि आजीची भांडण होत आहे की खिचडी कोण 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 बनवणार आहे म्हणून.
करते आहे ती. अगं चल तू. तुम्ही दोघी तिकडे होता, मी करते. नाही नाही नाही, हो इकडे.
ए बाबा हळू.
बरं शिवला करू दे.
तसं नाही.
हा मी आई बनवू का मी?
हो.
नाही.
बेलाई बनवतो ना.
नाही नाही, आम्हीच करतो.
ये चल आपण गाजर किसू.
हो, मग किसतो.
अबे
तर आता इथे आर्यला लागली आहे, इकडे बघ ग.
अबे करू लाग ना बे एखादा, हात दुखताय सगळा.
कर कर. माहिती आहे ना रात्री मी तुला फोन करतो.
आता म्या हो तर म्या मागे तर घासायलाच की, पण म्या देखत नाही घासू शकत.
का बरं?
नाही नाही, चांगलं नाही वाटत तसं.
बघा काही मला हर वेळेस हिला फोन फोन लावतो मी, आणि मी भांडे घासत भांडे घासता घासत फोन लावतो हिला मी.
हो हो, भांडे घासत हा मग हा मग त्याच्यासाठीच तर नको.
आता मी खिचडी खिचडी टाकली आता, गंजरा गाजराचा हलवा करणार आहोत.
काय बनवत आहे तू? काय बनवलं? खिचडी. अच्छा, गाजराचा हलवा, गरमागरम खिचडी.
हा हा.
ओके ओके. सॉरी हा आई, उद्यासाठी, उद्या मला सुट्टी नाही घ्या.
हो, सुट्टी नाही, मी आणि रोहिणी जातो का?
सॉरी.
बर.
तेच, मला सुट्टी नाही मिळाली, नाही तर पूर्ण दिवस तुझ्यासोबत राहिलो असतो मी.
जा. नाही रे, तसं सुट्टी आपल्या ड्युटी पाहायची बाळा.
हा काय
मग ते तर
कामाचं काय का, काम करायचंच आहे, पण तू येते ना एवढ्या आहे ना,
नाही नाही नाही, तसं नाही, येणार मी आता अजून.
परत येशील ना?
हो, येणार आहे.
ठीक.
लय आहे, लय हाय.
घरामधलं सगळ्यांचे जेवण झाले आहे गाईस आणि आता आमची हलवा पार्टी आहे गाईस.
हे पाय बरं, एवढी साखर आहे की
सो बेला हे करत आहे आता हलवा, म्हणजे इथं झाला आहे पूर्ण नेसून, निसलं आहे नाही पूर्ण
एवढी टाकायची आहे तेवढी. हा, मग त्यानं खाल्लं की तुया खाऊ दिलंस की त्याला. हम्म.
गा गाजराचं आता पूर्ण रेडी करत आहे. ते पण बेलाईच्या हाताचा नाश्ता हे हलवा. हा हे काय ग, तूप आहे का?
हा,
ठीक आहे, खवा.
खवा हे तू.
गाईस खव्याचाच एवढा भारी वास येत आहे, आता जेव्हा हलवा बनेल त्याचा काय स्मेल येणार.
हं.
हा बेलाई,
हं.
वा वा, बेलाईच्या हाताचा हलवा
गाजराचा
गाजराचा. आजचा काही स्पेशल ब्लॉग आहे, स्पेशली फॉर मम्मीसाठी, माझ्या आजीसाठी. आजीच्या हाताचा
हलवा खाय.
हलवा, गाजराचा हलवा, बरोबर ना?
हं.
खाऊ खाऊ, वासावरून एवढा भारी वाटत आहे. हा
इलायची नाही रे.
इलायची नाही का?
हं.
शीट, फक्त इलायची नाही गाईस, बाकी सगळं आहे.
जाऊ उद्या टाकून देऊ.
ते उद्या टाकू आपण, ते उद्या टाकून म्हणतो. किती वर्षानंतर बनवत आहे?
लय वर्ष मी बाबा होता ते बनवायचं, आता बनवू.
हम्म आता नाही ना? जाऊ दे, मला चालतो. एवढ्या दुरून आली आहे मला चारासाठी आई.
हं.
आजचा गाजराचा हलवा. हम्म बरोबर की नाही?
हो.
टाटा करी इथं. हम्म पुरं फुल भरून जाईन आई हलवा.
नाही भलं.
गाईस तुम्ही पण कमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाला हलवा आवडते.
हं. आम्हाला सगळ्यालाच आवडते.
आज तर मजा आहे आमची. आमची म्हणजे मम्मी पण झोपली आहे, रोहिणीताई पण झोपली आहे, पप्पा पण झोपली आहे. मजा माझी आहे फक्त. आहे
हा.
आता माझी मजा आहे. आईच्या हातचा मस्त हलवा खाऊ.
हं. का उगाच म्हणायला येतं काय मला?
तुझी शपथ चांगला आहे, मस्त.
हा शिजला.
शिजला बिजला सगळं परफेक्ट आहे. एक नंबर बनवला आहे एस बी लाईन.
हा खरंच.
तुझी शपथ. हम्म हम्म. मजा आली, मन प्रसिद्ध झालं आज.
हं? हं.
हम्म हम्म. Thank you I.
रोहिणीच्या मनात त्याला चांगला बी म्हणशील.
Rohin हो ना, रोहिण झोपली ना. पास पास आहे तो आज.
हं? गोड झाला, माल मटेरियल कमी पडला रे.
मला तर बरं वाटतंय.
हा
हम्म बरं वाटतं मला.
देवा झोप.
नाही
हा
आजसाठी एवढंच, बाकीचं उद्या खाऊ आता. मस्त बनवलंय, छान बनवलंय, एक नंबर बनवलंय. सो गाईज तुम्ही आजचा ब्लॉग बघितला असेल. बेलाईनं हलवा बनवलाय, खूप मस्त बनवलाय हलवा. सो आता काही नाही, आता आराम करतो. माझं उद्याचं ऑफिस आहे. सो सॉरी मम्मी, उद्या मी अवेलेबल नाही राहणार, त्याच्यासाठी सॉरी हा. सॉरी म्हटलं.
सॉरी.
तू कशाला बोलते सॉरी, मी म्हणतो सॉरी.
बरं.
सो गाईज आजचा ब्लॉग असा होता, छोटासा ब्लॉग होता.
हे पाय, तो बुडी लागला असता अजून एक शिकून घेतली असती.
ओके ओके ओके, बरोबर आहे.
आहे का?
सो छोटासा ब्लॉग होता गाईज. सो मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करू. सो मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Good night. Good night बोलायला.
Good night.
Good night, bye.
Good night. Bye.
उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण.
शुभरात्री.
शुभ यात्री, शुभरात्री, बाय.
शुभरात्री.